तुम्ही जेव्हा हॉटेलमध्ये जेवण करायला जाता तेव्हा वेटर जेवण कसं वाढतो याकडं आपलं बारकाईनं लक्ष असतं. अनेकदा वेटरने नीट जेवण सर्व केलं नाही तर आपण नाराजी व्यक्त करतो, तर कधी वेटरनं उत्तमपणे जेवण सर्व केलं तर आपण खुश होऊन त्याला आनंदानं टीप देतो. सोशल मीडियावर वेटर्सचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ मजेशीर असतात तर काही व्हिडिओ थक्क करणारे असतात. सध्या असाच एक वेटरचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये एक वेटर एका ट्रेमध्ये असंख्य प्लेट सर्व करण्यासाठी घेऊन जाताना दिसतोय. त्याचा हा व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक वेटर अन्नानं भरलेल्या असंख्य प्लेट्स एका ट्रेमध्ये घेऊन जाताना दिसत आहेत. त्यानं हा ट्रे एका हातात पकडला असून त्यावर असंख्य प्लेट्स दिसत आहेत. व्हिडिओ पाहून तुम्हीही अवाक व्हाल. काही लोकांना वाटलं की त्याच्या हातून ट्रे पडेल, पण तो शेवटपर्यंत प्लेट्सनी भरलेला ट्रे घेऊन जातो. हॉटेलच्या किचन रूमपासून हॉटेलच्या गार्डनपर्यंत हा ट्रे घेऊन जातो. व्हिडिओ पाहून कोणीही थक्क होईल. एका ट्रेमध्ये तुम्ही आजवर 4 किंवा 5 प्लेट सर्व करताना पाहिलंय, पण इतक्या प्लेट्स पाहून तुम्हीही डोकं धराल. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.